manoj jarange patil नवी मुंबईतील कामोठे येथे मराठा महोत्सवात आले होते. त्यावेळी ग्रामीण भागातील ओबीसींना माझा विरोध नाही, मात्र त्याला सुट्टी नाही असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावरती निशाणा साधला आहे. राजकारणात जाणार का या प्रश्नावरती राजकारण लय लांब गेलंय, मी व्यासपीठाच्या खुर्चीवर बसेन पण राजकीय नको असे पाटील म्हणाले आहेत.
हे बसत नाही मी कुठंच, हे त्याचा अर्थ वेगळा आहे की हे बघ, आपण सामान्य घरातून आलेलो आहेत, सामान्य लोकांसाठी काम करायचं, श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्याच मराठ्यांच्या लेकराचं याच्यात कल्याण होणार आहे, परंतु समाजानं तो रूल पाडलेला आहे.
अरे यार, डोकं घे ना पाठी.
त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाच्या. ते आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा आम्हाला. पण जर 5-5 मिळाले तरी 2 करोड मराठी आरक्षणात गेले. सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याची अधिसूचना निघाली राजपत्रित, त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे, अंमलबजावणी होणार आहे, त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार आहे. फक्त मराठा बांधवांना एकच संदेश आहे, लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे व्हा, अधिकारी बना, आम्हाला तुम्हाला त्या तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले, खूप कालावधीनंतर एकत्र झालेला आहे. उगाच विनाकारण गैरसमज पसरू नका. जरी काही कोणाकडून चुकलं असेल किंवा तुम्हाला कोणी विचारलं नसेल, तुमचा पेपर टीव्हीला नाव आला असेल तर नका येऊ देऊ, परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका. एक ताकदीनं आपण सगळेजण लढू, जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र बसत नाही ना. ते नाही बसल्यावर मी काय बोला, मी बोलतच नाही त्याच्यावर. ते बावचाळे कुकडं बोलत मग मला नाही निघत दम, कारण मी वाटा जात नाही कोणाच्या विनाकारण, कारण मी सगळ्या जाती धर्माला धरून चालतो. तुम्ही माझे प्रत्येक स्टेटमेंट 5 महिन्यातल्या काढून बघा, एकाही ग्रामीण भागातल्या गोरगरीब ओबीसी बांधवाला माझ्याकडून वाईट शब्द नाही, त्याला मात्र सुट्टी नाही, कारण तो गोरगरिबाचा ओबीसीचा नाही, मराठ्यांचा नाही, ते कोणाचंच नाही.